धूतपापेश्वरला मंदिरामध्ये जायच्याच अगोदर दोन पाऊल खुणा आहेत बघा, एक इथे आहे आणि एक तसंच वर आहे. तर आपण वरचा पण पाऊल खुणा बघायचे. तर आता इकडनं जाणाऱ्या गावकऱ्यांना विचारलं तर त्याने सांगितलं एक पाय हा देवीचा आहे आणि पुढे आता जायचं आहे आपण बघा. आणि हा शंकर देवाचा आहे, म्हणजे शंकराचा एक आहे. असे दोन पाऊल खुणा आपण बघितलेले आहेत देवळात जायच्या अगोदर. दोन पाऊल वाट आहेत बघा, पाऊल खुणा आहेत. तर ह्या दोन खुणा आपण बघितलेल्या आहेत.
श्री स्वामी समर्थ मित्रांनो, बघताय ना, बघायलाच पाहिजे. aalamaharaja.
काम चालू आहे बघा मंदिराचं. आपण आज पहिला श्रावणी Somvaar आहे आणि पहिल्याच दिवशी आलोय सोमवारी आणि मंदिराचं काम चालू आहे. आपण आलोय धूतपापेश्वरला. आता आतमध्ये जाऊन दर्शन घेऊया. तसंच धबधबा आहे बाजूला, तो आपल्याला बघायचा आहे धबधबा. श्रावणी Somvaar असल्यामुळे पहिलाच सर्वीकडे हार, नारळ, फुलं, तुरे ठेवलेले आहेत. काम चालू आहे आतमध्ये. धूतपापेश्वरचा धबधबा आहे बघा, खूप जोराचा वाहतोय. समोरच एक मंदिर आहे त्याच्या.
हे जेव्हा पालखी निघते ना तेव्हा हे मुखवटे घालून फिरवले जातात पालखीत. हे मुखवटे पालखीत बसवले जातात.
शिवम इकडे. हे दे, हे दे, बेल दे. हे दे, हे दे. नर्मदा मैयाचं जल आणलं आपण इथे चढवण्यासाठी. खूप अशी गर्दी आहे. श्रावणी Somvaar असल्या, पहिलाच श्रावणी Somvaar आहे. आणि हे मंदिर बघा, पुरं काळ्या दगडांचं आहे, काळ्या दगडाने बांधलेलं आहे बघा. नक्षीकाम बघा मंदिरावर, पुरा काळ्या दगडाने बांधलेलं आहे धुतपापेश्वर देवाचं मंदिर.
आपल्या पाठी बघा मोठा असा धबधबा आहे आणि आत्ताच आपण धुतपापेश्वर देवांचं दर्शन घेतलेलं आहे आणि बाहेर आलोय धबधबा बघण्यासाठी. आणि धुतपापेश्वर ह्यासाठी नाव पडलं, लोकांची पापं धुवून टाकणारा ईश्वर म्हणजेच धुतपापेश्वर अशी याची ख्याती आहे. आणि पाठीत तुम्ही गाय बघत असाल तर गाय आहे बघा, एक ब्रिज दाखवतात पाठीमागे. तर त्याची सुद्धा एक मोठी स्टोरी आहे. हे जी शंकराची पिंड आहे ती एका जंगलात होती. रोज म्हणजे 100-150 वर्षापूर्वीची गोष्ट आहे, 150-200 बोलला तरी चालेल. ती एका जंगलात होती आणि ती कोणालाच माहिती नव्हती. तर एक गाभण झालेली गाय होती, म्हणजे जिचं पिल्लू होतं तिला गाभण बोलतात. तर ती रोज गुराखी घेऊन जायचा जंगलामध्ये आणि चरवायचा. तर ती गाय रोज सकाळी नाही द्यायची, पण संध्याकाळी दूध द्यायची, पण कमी द्यायची. मग रोज तो विचार करायला लागला, अरे बाबा मी गाईला सोडतो, गाय दूध का नाही देत आहे, वासरूला पण भेटत नाहीये, ही दूध देते कुठे, कुठे जाते एवढं दूध, जे गाईला दूध असतं ते भेटत नाही, मग जाते कुठे? तर म्हणून त्या गुराख्याने ठरवलं की आपण तिच्या मागून जायचं आणि बघायचं ही काय करते, कुठे जाते. म्हणून तो तिचा पाठलाग करू लागला आणि जंगलात घुसला. बघतोय तर गाय एका ठिकाणी आपलं दूध सर्व सांडत होती. तर त्याला तो राग आला की मी एवढी पालनपोषण करतो आणि गाय इथे येऊन सर्व दूध वाहते, म्हणजे फुकट घालवते. म्हणून त्याच रागात त्यांनी आपल्या हातातली फरशी होती ती त्या जमिनीवर मारली आणि तर बघतोय तर तिथे शंकराची पिंड उत्पन्न झाली. तीच ही पिंडी इथे आता स्थापित केलेली आहे, तिलाच नाव पडलंय धूतपापेश्वर. आणि माझ्या पाठी तुम्ही बघतच असाल, खूप छान सुंदर असा धबधबा वाहतोय बघा. आता आम्ही सर्व इकडची जागा दाखवतो, लहान लहान मंदिरं दाखवतो. चला तर धूतपापेश्वर मंदिर आपण आतून सुद्धा बघितलं. आता बाहेर सर्व बाहेर जो आहे सुशोभीकरण केलेलं आणि मंदिरचं आता काम चालू आहे, खूप काम चालू आहे. 2024 आपला आहे आणि काम चालू आहे जोरामध्ये. तर मला वाटतं 5-6 महिन्यात ते काम पूर्ण होऊन जाईल. तर ते आपण आता इकडची बाहेरची मंदिरं बघूया. चला तर बाहेरची मंदिरं कुठची आहेत, त्या ब्रिजच्या पलीकडे कुठचं मंदिर आहे ते आपल्याला बघायला येईल. बघा हीच ती गाय आहे जी आपल्या शंकर पिंडीवर रोज दुधाचा अभिषेक करायची ती. आणि हा समोर ब्रिज आहे, पलीकडे एक दत्त मंदिर आहे, ते सुद्धा आपण जाऊन बघूया. थोडी गर्दी होती मंदिरात, कारण आज पहिलाच श्रावणी Somvaar आहे त्यामुळे. आणि मी अगोदर एकदा दोनदा येऊन गेलो, पण मंदिरात कधी एवढी गर्दी नाही बघितलेली. पण आज खूप लोक येत आहेत जात आहेत. बाजूला एक कामेश्वर मंदिर आहे बघा, हे पण दगडीच मंदिर आहे, दगडाचं बांधलेलं आहे. शंकराचं मंदिर आहे पण कामेश्वर मंदिर. शंकराची पिंडी आहे आतमध्ये.
तर आपण आता दत्त मंदिरमध्ये चाललोय. हा ब्रिजवरनं जायचं आहे आपल्याला दत्त मंदिरमध्ये. खूप जोरात काम चालू आहे बघा या मंदिरचं. आपल्या बाजूला खूप अशी झाडी आहे, डोंगर आहे आणि खाली मधोमध असं हे मंदिर आहे आपलं धूतपापेश्वरचं. येताना आम्ही साहिल, जय, ऋषी आणि समर्थ आलाय. 5 जण आलोय आम्ही. जो तो सेल्फी काढण्यात दंग आहे. पाणी कधी वाढेल काय सांगू शकत नाही. ही खूप मोठी रिस्क घेत आहे तरी. वरून बघा धबधबा वाहतोय तिकडे दिसतोय आपल्याला. पाण्याचा लोड केव्हा पण येऊ शकतो. वर तो धबधबा दिसतोय बघा. खाली जाण्याची परमिशन नाही तरी लोक जात आहेत, काय इलाज नाही. पितळेची मूर्ती आहे दत्ताच्या आतमध्ये.